नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्ही 10वी उत्तीर्ण असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण 10वी पासवरती गट ड या संवर्गातील पदांची भरती निघालेली आहे. आता ही जी भरती आहे ती कोणत्या विभागामध्ये निघालेली आहे, किती जागेसाठी ही भरती होणार आहे, तर याच बाबतची संपूर्ण माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, ही जी भरती आहे ती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई या ठिकाणी भरती निघालेली आहे. एकूण 210 जागेंची भरती असणार आहे. तर बघा मित्रांनो, ही अशा पद्धतीची जाहिरात आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय मुंबई, संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत ही भरती गट ड संवर्गातील विविध पदे सरळ सेवेने भरण्यासाठी जाहिरात सन 2025 या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, संवर्ग गट ड वर्ग 4 विभाग देण्यात आलेले आहेत. सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई, नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबई, परिचर्या शिक्षण संस्था मुंबई, शासकीय दंत महाविद्यालय रुग्णालय मुंबई, आयुष संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई, म. अ. पोद्दार रुग्णालय मुंबई, पोद्दार वैद्यकीय महाविद्यालय मुंबई या ठिकाणी अशा पद्धतीने या विभागामध्ये भरती केली जात आहे. या ठिकाणी वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे आणि एकूण पदे 210 अशा पद्धतीची या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. तुमची जी परीक्षा आहे ती मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड टेस्ट या ठिकाणी घेण्यात येणार आहे. त्यानंतर आता बघा मित्रांनो, ही जी पदभरती आहे त्यासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 38 पेक्षा जास्त नसावे आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी 43 पेक्षा जास्त नसावे. परीक्षेचे स्वरूप व त्या अनुषंगिक सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित एकूण 100 प्रश्नांची 200 गुणांची तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. परीक्षेचा कालावधी मित्रांनो तुमचा 2 तास म्हणजे 120 मिनिटांचा असणार आहे. परीक्षा ही ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येईल. परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास अधिकाधिक 2 गुण ठेवण्यात येतील, तसेच चुकीच्या उत्तराकरिता प्रत्येकी 1 गुण वजा करण्यात येईल. तर मित्रांनो, यासाठी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. तुमचा सदर परीक्षेचा दर्जा हा मान्यताप्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 10वी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील. मराठी व इंग्रजी विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा माध्यमिक शालांत परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील व लेखी परीक्षेला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयावर प्रश्नाकरिता प्रत्येकी 50 गुण ठेवून एकूण 200 गुणांची ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड परीक्षा घेण्यात येईल. यासाठी आता तुम्हाला कुठले कुठले कागदपत्र लागणार आहे त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे, तुम्ही नीट पाहून घ्यायचं आहे. परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 1000 रुपये आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 900 रुपये असणार आहे. अर्ज सादर करण्याचा कालावधी मित्रांनो 18 ऑगस्ट 2025 रोजीपासून ते 6 सप्टेंबर 2025 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. त्यानंतर मित्रांनो आता या ठिकाणी कुठल्या कुठल्या पदांचा समावेश करण्यात आलेला आहे त्याची पण आपण माहिती पाहूया. या ठिकाणी बघा मित्रांनो, पुढील प्रमाणे रिक्त असलेल्या पदांची स्थिती देण्यात आलेली आहे. कक्षसेवक 39 जागा, सुरक्षा रक्षक 21 जागा, सहाय्यक स्वयंपाक 9 जागा, हमाल मजदूर 6 जागा, मजदूर 2 जागा, शिपाई कनिष्ठ चपराशी 14 जागा, माळी 4 जागा, पोस्टमॉर्टम रूम परिचर 1 जागा, आयाची 7 जागा, क्ष-किरण सेवक 1 जागा, प्रयोगशाळा परिचर 6 जागा, प्रयोगशाळा सेवक 11 जागा, सेवक 8 जागा, दवाखाना सेवक 2 जागा, रुग्णपट वाहक 2 जागा, अंधार खोली परिचर 4 जागा, संग्रहालय परिचर 1 जागा, प्राणीगृहपाल 1 जागा, न्हावी 1 जागा, भांडार सेवक 4 जागा, पिंजारी 1 जागा, रामोशी 1 जागा, चतुर्थ श्रेणी कर्मचारी 4 जागा, ग्रंथालय सेवक 1 जागा, अशी एकूण 151 जागा आहेत. त्यानंतर पोद्दार रुग्णालय मुंबई या ठिकाणी कक्षसेवकच्या 28 जागा आहेत, सेवकची 1 जागा आहे, शिपाई 2, पहारेकरी 2, इलेक्ट्रिकल कुली 1, क्ष-किरण सेवक 1, धोबी 1, मसाजिस्ट महिला 5, मसाजिस्ट पुरुष 4 अशा एकूण 45 जागा आहेत. आणि पहारेकरी, शिपाई, प्रयोगशाळा सेवक, सेवक, रसशाळा सेवक, शव विच्छेदन कक्ष सेवक या ज्या जागा आहेत त्या पोद्दार वैद्यक महाविद्यालय आयु मुंबई या ठिकाणी 15 जागा आहेत. अशा एकूण 210 जागांची पदनिहाय या ठिकाणी विवरण माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर आता खाली पदानुसार या ठिकाणी प्रत्येक सामाजिक समांतर आरक्षणासहित या ठिकाणी तक्ता देण्यात आला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. मित्रांनो अशा पद्धतीची ही जाहिरात आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई या ठिकाणची 210 जागेंसाठी गट ड संवर्गातील पदांची ही जाहिरात आहे. याबद्दल तुमचे काय अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.